नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आता कांदा, आलू, लसूण याच्यासोबतच तुरीचे बाजारभाव पण मित्रांनो आता आजपासून आपल्या चॅनलवर सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील ज्या मोठ्या मोठ्या बाजार समित्या आहेत आणि ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीची आवक होत असते अशा <clears throat> अशा मित्रांनो बाजार समित्यांमधील आजचे म्हणजेच बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे तुरीचे बाजारभाव हे मित्रांनो पाहणार आहोत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ लेट झाला, परंतु उद्यापासून आपण मित्रांनो लवकरात लवकर हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न हा करत जाऊ. तर मित्रांनो, आज मित्रांनो कारंजा येथे सव्वीसशे सव्वीसशे क्विंटल तुरीची आवक ही दाखल झाली. तुरीला कमीत कमी सहा हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त सात हजार पाचशे तीस, तर सरासरी सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये एवढा दर आज कारंजा येथे तुरीला मिळाला. त्यानंतर मित्रांनो रिसोड येथे बाराशे दहा क्विंटलची आवक दाखल झाली. येथे तुरीला कमीत कमी सहा हजार चारशे पंच्याहत्तर, जास्त जास्त मित्रांनो सात हजार दोनशे पन्नास, तर सरासरी दर हा सहा हजार आठशे पन्नास एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो लातूर येथे पाच हजार आठशे सत्याऐंशी क्विंटलची तुरीची आवक झाली. यामध्ये दे तुरीला मित्रांनो कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त सात हजार चारशे अकरा, तर सरासरी दर हा सात हजार दोनशे पन्नास एवढा मिळाला. यानं यानंतर मित्रांनो अकोला येथे या सत्तावीसशे सतरा क्विंटलची तुरीची आवक ही दाखल झाली. यामध्ये कमीत कमी मित्रांनो सहा हजार, जास्तीत जास्त सात हजार सातशे पंच्याऐंशी, तर सरासरी दर हा सात हजार सहाशे पंच्याहत्तर एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो अमरावतीला आठ हजार चारशे बेचाळीस क्विंटल तुरीची आवक ही दाखल झाली. यामध्ये मित्रांनो अमरावतीला स कमीत कमी सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नास, तर सरासरी दर हा सात हजार एकशे पंचवीस रुपये एवढा मिळाला. यानंतर मित्रांनो नागपूरला चार हजार तीस क्विंटलची तुरीची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार चारशे बावन्न, तर सरासरी दर हा सात हजार दोनशे एकोणनव्वद रुपये एवढा तुरीला मिळाला. यानंतर मित्रांनो मूर्तिजापूर येथे सोळाशे क्विंटलची तुरीची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी सहा हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी, तर सरासरी दर हा सहा हजार नऊशे पन्नास रुपये एवढा मित्रांनो मूर्तिजापूरला आज मिळाला. यानंतर मित्रांनो मेहकरला आज नऊशे क्विंटल तुरीची आवक दाखल झाली. यामध्ये कमीत कमी सहा हजार, जास्तीत जास्त सात हजार तीन सात हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर हा सहा हजार नऊशे रुपये एवढा आज मेहकर येथे तुरीला दर मिळाला. यानंतर मित्रांनो जे कर्जत अहमदनगर आहे येथे मित्रांनो बाराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची तुरीची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त सात हजार तीनशे, तर सरासरी दर हा सात हजार शंभर रुपये एवढा कर्जत येथे तुरीला बाजारभाव मिळाला. यानंतर मित्रांनो वाशिमला अठराशे क्विंटल तुरीची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कमीत कमी सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीस, तर सरासरी दर हा सात हजार रुपये एवढा वाशिमला मित्रांनो तुरीला दर हा मिळाला आहे. यानंतर मित्रांनो अकोट अकोटला मित्रांनो एकवीसशे चाळीस क्विंटलची आवक ही दाखल झाली. यामध्ये मित्रांनो सहा हजार चारशे ते ते मित्रांनो सात हजार चारशे पंचवीस रुपये एवढा दर आज हा अकोट येथील मित्रांनो बाजार समितीत तुरीला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो खामगाव खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सुमारे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल तुरीची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचवीस तर सरासरी दर हा सात हजार पंचवीस रुपये एवढा मित्रांनो आज तुरीला खामगाव येथे मिळाला आहे. तर मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख आणि ठळक बाजार समित्यांमधले तुरीचे आजचे बाजार भाव. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो आता इथून पुढे आपले तुरीचे बाजारभावाचे प्रत्येक व्हिडिओ हा मित्रांनो रोज येत जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ हा मित्रांनो आपल्या शेतकरी बांधवांजवळ शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.